आता संपूर्ण कबड्डी स्पर्धेतील अंतिम विजेता संघ मात्र कोणता ठरणार, अर्थात कोण होणार या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेतील 55,000 या बक्षिसाचा मानकरी आणि 33,000, 22,000, 22,000 अशी या ठिकाणी आपण रोख रक्कम स्वरूपातील बक्षीस मात्र पाहणार आहोत. इकडे मात्र मैदान क्रमांक 1 साठी चिंचमाता बोर्ली वर्सेस नवयुग खिडकी या दोन संघांमधील खेळ सुरू आहे. प्रणित पाटील चढाईसाठी गेला आणि प्रणित पाटील मात्र या ठिकाणी अर्थात बाद होतोय. प्रणित हा देखील मित्रांनो गेली अनेक वर्ष कबड्डी क्षेत्रामध्ये एक उत्तम खेळ करणारा कबड्डीपटू आहे. गेले अनेक वर्षांचा अनुभव प्रणित पाटीलला देखील आहे, परंतु आपल्या संघाचा निर्देश डाके अर्थात रायगड जिल्ह्यातील एक नामवंत चढाईपटू म्हणून खऱ्या अर्थानं कमी वयामध्ये कमी अनुभवामध्ये खऱ्या अर्थानं जो नावारूपाला आला असा निर्देश डाके मात्र अर्थात इंज्युअर्ड असल्या कारणानं हाताला मात्र मार लागल्या कारणानं मैदानाच्या आपण बाहेर पाहतोय. एक सामना 13-7 अशा या गुणफलकावर आपण पाहतोय. चिंचमाता बोर्ली आणि नवयुवक खिडकी अर्थात चिंचमाता बोर्ली हा संघ मात्र काहीशा गुणांनी आघाडीवर आपण पाहतोय, तर नवयुवक खिडकी मात्र या ठिकाणी निश्चितपणे काहीशा गुणानं पिछाडीवर असताना आपल्याला पाहायला है. सबक में भी समता पाओ सीता कहती है. मित्रांनो, खऱ्या अर्थानं हा खेळ एका समतेनं खेळायचा आहे, एका सामंजस्याने खेळायचा आहे, समानतेने खेळायचा आहे. कोणत्याही प्रकारची गडबड आणि गोंधळ, कोणत्याही प्रकारचा वाद या कबड्डी स्पर्धेमध्ये न करता अगदी सरळ आणि अर्थात विश्वबंधुत्वाच्या भावनेनं मात्र या ठिकाणी आपल्याला खेळायचं. ही मात्र सर्वच खेळाडूंना आम्ही नेहमीच विनंती करत असतो आणि तशा पद्धतीनं खेळ मात्र सुरू असतो. एक 32 संघांना खऱ्या अर्थानं या संपूर्ण कबड्डी स्पर्धेसाठी पाचारित केलं गेलं होतं, निमंत्रित केलं गेलं होतं. मात्र या ठिकाणी 32 संघ मात्र उपस्थित राहू शकले नसले तरी पण उपस्थित राहणारे संघ मात्र या ठिकाणी निश्चितपणे एक गुणवत्तापूर्ण खेळ या ठिकाणी मैदानावर खेळ करत आहेत. 14-7 असा गुणफलक आपण पाहतोय मैदान क्रमांक 1 साठी चिंचमाता बोर्ली वर्सेस नवयुवक खिडकी आणि कोणता संघ मात्र विजयाच्या बाजूने झुकणार, कोणता संघ या संपूर्ण प्रत्येक खेळाडू मित्रांनो आपापल्या परीनं आपला उत्तम उत्तम खेळ या ठिकाणी मैदानावर करण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो, परंतु रंगदेवता रणदेवता कोणाला साथ देणार? जो निश्चितपणे जो मेहनत करणार, जो खऱ्या अर्थानं या खेळावर जो या मैदानासाठी ओळखीचा असणार आणि मग मैदान देखील त्यालाच खऱ्या अर्थानं कौल देणार. म्हणून अशी कबड्डी स्पर्धा एक रांगडा खेळ म्हणून खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेला एक अनन्य साधारण महत्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील आणि खऱ्या अर्थानं साता समुद्रापलीकडे देखील या कबड्डीला अनन्य साधारण महत्व आलं. आपल्याकडे आपण निश्चितपणे ह्या लाल मातीमध्ये खेळ करत असतो, परंतु आता मात्र हा खेळ देखील एक इंडोर पद्धतीचा खेळ मात्र होत असताना पाहतोय. निश्चितपणे मॅटवर हा खेळ खेळला जातोय, परंतु लाल मातीचा जो सुगंध आहे ना लाल मातीची जी मजा आहे ना, ही मात्र मॅटवर निश्चितपणे मित्रांनो नाहीये. कारण एक रांगडा खेळ आहे, एक ताकदीचा, शक्तीचा, सहनशक्तीचा असा खेळ म्हणून खऱ्या अर्थानं या कबड्डीकडे पाहिलं जातं. प्रणीत मात्र या ठिकाणी कसा खेळ करणार? हो, इथे एक गुण मात्र निश्चितपणे प्रणीत मिळवतोय. 15-9 असा गुणफलक मात्र इथे लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी शेवटच्या काही क्षणात देखील अनेक सामने अल्टीपल्टी होत असतात. म्हणजे पिछाडीवर असणारा संघ आघाडीवर येतो आणि आघाडीवर असणारा अर्थातच पिछाडीवर देखील येत असतो. अशी या कबड्डी क्षेत्रामध्ये सातत्यानं कुठेतरी हालचाल होत असते. अशी सातत्यानं कमी आणि जास्त, मागे आणि पुढे, भरती आणि ओहोटी, आघाडी आणि पिछाडी ही अनेक वेळेला मित्रांनो आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यातच खऱ्या अर्थाने या कबड्डीचं जी मजा आहे, जो आनंद आहे, तो ह्याच गोष्टीमध्ये मित्रांनो खरा तर दडलेला असतो. आपण निश्चितपणे मैदान क्रमांक 2 वर तो जो सामना पाहतोय, ज्यामध्ये मातृछाया कुर्डुस वर्सेस जय बजरंग रोहा हे दोन संघ पाहतोय. नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून रेवदंडा या ठिकाणी संपन्न झाली होती आणि त्या रेवदंडा येथील कबड्डी स्पर्धेमध्ये मातृछाया कुर्डुस हा अंतिम विजेता संघ ठरला होता. तदनंतर पेझारी येथील कबड्डी स्पर्धेमध्ये देखील मातृछाया कुर्डुस हा देखील अंतिम विजेता संघ ठरला होता. अशी अनेक ठिकाणी अंतिम विजेतेपद मिळवणारा अर्थात मातृछाया कुर्डुस हा संघ आहे. आणि आज मात्र कशा पद्धतीवर या ठिकाणी परफॉर्म देणार, आज कशा पद्धतीने या ठिकाणी खेळणार याकडे अनेक हितचिंतकांचं लक्ष आहे, अनेक रसिक प्रेक्षकांचं देखील निश्चितपणे या ठिकाणी लक्ष असताना पाहतोय. अंतिम जेतेपद मिळालं होतं. असे रायगड जिल्ह्यातील अनेक कानाकोपऱ्यामध्ये मित्रांनो या कबड्डी स्पर्धा मात्र मोठ्या थाटानं, मोठ्या जोशानं संपन्न होत असतात. मायबाप रसिक प्रेक्षक वर्ग कुठेही कबड्डी स्पर्धा असू द्या, त्या ठिकाणी मोठ्या दिमागदारपणे अगदी स्वतःच्या
खर कडसुरे कुठं आहे?
जॉबला, जॉबवरचे.
उपस्थितीमध्ये त्या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं दाद तथा
हा.
जॉबला ना प्लेयर.
प्रतिसाद देण्याचं काम, एक महत्त्वपूर्ण काम हे रसिक प्रेक्षकाच्या माध्यमातून देखील मित्रांनो होत असताना पाहतोय.
हा.
या कबड्डीची उंची देखील मित्रांनो तितकीच मोठी आहे. या कबड्डीची उंची देखील अतिशय भव्य आणि दिव्य स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळतोय. इथे मात्र 17-11 असा गुणफलक अर्थातच चिंचमाता बोर्ली वर्सेस नवयुवक खिडकी या दोन संघांमध्ये पाहायला मिळतोय. नवयुवक खिडकी हा अलिबाग तालुक्यातील संघ आहे, तर चिंचमाता बोर्ली हा श्रीवर्धन तालुक्यातील संघ आहे. करण्यात आलेली आहे. त्यांना देखील आम्ही मंडळाच्या वतीने अर्थात त्यांना धन्यवाद देणार आहोत. मैदान क्रमांक 1 वरील सामना मात्र संपलेला आहे. मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना होता चिंचमाता बोर्ली वर्सेस नवयुवक खिडकी, सामना मात्र त्या ठिकाणी संपलेला आहे. दोनही संघांना आम्ही धन्यवाद देणार आहोत. एक उत्तम खेळ आपल्या माध्यमातून मात्र या ठिकाणी खेळला गेला. बनगे सर प्लीज आपण पुढील सामना द्या. या संघांमधील खेळ मात्र सुरू आहे. 5-3 अशा गुणांकावर मात्र त्या ठिकाणी सामना मात्र थांबलेला आहे. सामना समिती पुढील सामना हा दिवस संपन्न करतोय आणि निश्चितपणे त्याचा आनंद आमच्या सर्व मुरुड वासियांना आहे. समाधान मोरे चढाईसाठी येतोय. समाधान मोरे अर्थात कुर्डुस या संघाचा एक नामांकित चढाई बहादर. या वर्षीच्या सत्रामध्ये देखील एक उत्तम खेळ हा समाधान मोरेच्या माध्यमातून.
आयशा बाहेर तर पाय होता.
लागला नाही ना पाय?
लागला.
चला, मैदान क्रमांक 1 साठी काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस गावदेवी रायडर्स वडवली या दोनही संघांना अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस गावदेवी रायडर्स वडवली, दोनही संघ प्लीज आपण मैदान क्रमांक 1 वर यायचं आहे.
उडदवणे मारते रे, उडदवणे मारते, उडदवणे दिवलांगला काढली त्यावेळी उडदवणे. मोठ्या टीम आल्या का नाही, देवी वगैरे?
पांडवादेवी नाही.
आपलं असते ना ते.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस गावदेवी रायडर्स वडवली या दोनही संघाने क्षणाचाही विलंब न करता मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. वेळ लावू नका, उशीर करू नका, त्वरित मैदानाकडे चला. आमचा रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या आशेनं या ठिकाणी आपली स्पर्धा पाहण्यासाठी मात्र थांबलेला आहे. चला लवकर.
तू मला वाटतं रात्री झोपताना पण बरोबरच राहते.
त्याला सवय आहे त्यांना.
आणि मैदानावर जी छोटी मुलं आहेत ना, त्यांनी प्लीज इकडे मागे या. लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 वर काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस धावीर रोहा या दोनही संघांना उपस्थित व्हायचं आहे. आणि मैदान क्रमांक 2 वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा वर्सेस गावदेवी रायडर्स वडवली या दोन संघांना मैदान क्रमांक 2 वर उपस्थित व्हायचं आहे.
याची मात्र चारही संघांना नोंद घ्यायची आहे.
मारशे तुम्ही.
डिफेन्स चालला पाहिजे, घाई करता ना पोरांना.
हॅलो, चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस धावीर रोहा या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 वर यायचं आहे. आणि दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी वादळ खारीकवाडा वर्सेस गावदेवी रेडर्स वडवली या दोन्ही संघांना मात्र तयार राहायचं आहे.
अजय मारू नको आता.
चला मित्रांनो, मैदान क्रमांक 1 साठी काळभैरव उडदवणे रोहा धावीर रोहा, आपण चला या लवकर.
पोरांनी संयम ठेवला पाहिजे. प्रो कबड्डी डिल्ले केले पूर्ण.
साठी काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस भावी रोहा. द्या 2 मिनिटच द्या, एक तुमच्याकडून एक आमच्याकडून, एकच मिनिट. चला दोन्ही संघांसाठी 1 मिनिट. काळभैरव उडदवणे रोहा वर्सेस भावी रोहा या दोन. इथे मात्र अटीतटीचा क्षण, अटीतटीचा प्रसंग. अर्थात मैदान क्रमांक 2 वर आपण पाहतोय जोरात धडक मात्र इथे आपण आणि निश्चितपणे अर्थात कुर्डुस संघाकडून एक चांगली पकड आणि तिथे मात्र सुपर टॅकल सक्सेस, अर्थात अधिकचा एक गुण हा मातृछाया कुर्डुस या संघाला मात्र मिळतोय. मी पुनश्च सर्व मान्यवरांना विनंती करणार आहे, अर्थात आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय दिलीप शेठ भोईर तसेच आदरणीय महेशजी ठाकूर आपलं देखील या ठिकाणी आम्ही आजच्या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक स्वागत करत अर्थात मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा व्यासपीठावर स्थानापन्न होण्यासाठी अर्थात आग्रहाची विनंती करणार आहे.
दादा आहे.
हे मागे थंडी आहे आम्हाला माहित आहे, पण ती शेकोटी लावली, सगळा धूर मैदानावर आलाय. आमच्या खेळाडू मित्रांना त्या धुराचा त्रास होऊ शकतो, म्हणून आपण प्लीज ती शेकोटी बंद करा, ही मात्र आपल्याला विनंती आहे. आपण प्लीज ती शेकोटी,
धक्का केले नाही पूर्ण. हो, स्क्रीन पूर्ण बरबाद झाला.
हे शेकोटी जरा बंद करा मागची प्लीज.
10 पॉईंट
आईला.
अतिशय अटीतटीचा खेळ मात्र त्या ठिकाणी. मैदान क्रमांक 1 साठी या ठिकाणी काळभैरव उडवणे रोहा वर्सेस धावीर रोहा. काळभैरव उडवणे रोहा मात्र या ठिकाणी हा संघ उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ धावीर रोहा. पुन्हा एकदा एक अटीतटीचा क्षण मात्र मित्रांनो आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतो. अतिशय रोमांचकारी, डोळ्यांचे पारणे फेडणारा खेळ. बनगे सर प्लीज यामध्ये. राजू शहापूरकर, बनगे सर. या मैदान क्रमांक 1 साठी धावीर रोहा. अरे या ना लवकर. आम्ही केव्हाचा या ठिकाणी आपल्याला निमंत्रण केलंय. काळभैरव उडवणे रोहा मैदानावर उपस्थित झालेला आहे. धावीर रोहा आपण चला या ठिकाणी. अर्थातच
12-16 आहे वाटतं.
एक मिनिट झाल्यानंतर मग लावले का टायमिंग? या ठिकाणी आदरणीय राहुलजी भोईर, आदरणीय राहुल दिलीप भोईर यांचे या ठिकाणी आगमन होत आहे. मी त्यांना विनंती करणार आहे, आपण प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर आदरणीय महेशजी माने आपणास देखील विनंती असणार आहे, आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. अर्थात आजच्या कबड्डी स्पर्धेचे निश्चितपणे एक प्रमुख पाहुणे, विशेष अतिथी म्हणून निश्चितपणे या ठिकाणी असणार आहेत आदरणीय राहुल दिलीप भोईर. मी विनंती करणार आहे, आपण प्लीज व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. महेशजी माने आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. तसेच.